नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जाहीर केलेले आहे की माझ्या परिवारातील मीच शेवटचा राजकारणी असणार आहे. आता प्रश्न असा आहे की राजकारणी माणसाला सत्तेचा मोह तोपर्यंत असतो जोपर्यंत राजकारणातला किंवा राजकारण्याला जनता झुगारून देत नाही किंवा पक्ष तिकीट देत नाही, तेव्हाच तो राजकारणातून बाहेर पडतो. असे अनेक मोठमोठे राजकारणी आहेत की आपल्या तीन चार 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 पिढ्या सत्तेची पदे भोगत आहेत. म्हणजेच असे आहे की या लोकांनी सत्ता उपभोगावी आणि सामान्य जनतेने त्यांच्या सतरंजा उचलाव्या आणि खुर्च्या टाकाव्यात. आता अशा परिस्थितीमध्ये सध्या आपल्या जीवनाच्या प्रत्येक व्यवहारात राजकारणाचा प्रभाव जाणवतो. त्यामुळेच की काय, ज्या पक्षाकडे सत्ता असेल त्या पक्षाकडे विरोधी पक्षातीलही बरेच लोक आकर्षित होतात. पूर्वीच्या कार्यकाळात अशा प्रकारची पक्षांतरे फार कमी होत असत. ज्या पक्षात आपण आहोत त्या पक्षाची विचारसरणी जी काही असेल त्याविरुद्ध ध्येय धोरणे असलेले नेता, मग भले तो अपक्ष असला तरी जर तो निवडून आला तर त्याच सत्ताधारी पक्षाकडे जात असतो. तेव्हा निश्चितच ही सगळी बाब अत्यंत चिंताजनक वाटते. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपल्या परिवारातील शेवटचे राजकारणी आपणच आहोत हे जाहीरपणे सांगणे निश्चितच आदर्श ठरावी अशी घटना आहे. हा आदर्शवाद दुर्मिळ आहे. याबद्दल त्यांचे म्हणजेच फडणवीसांचे अभिनंदन करायलाच पाहिजे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.